मुंबई अहमदाबाद महामार्गावरील भालिवली येथे पायी जात असलेल्या ग्रामस्थाला एका भरधाव ट्रकने पाठीमागून येऊन जोरदार धडक दिल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार महामार्गावरील भालिवली येथील रवींद्र पाटील वय 52 हे रविवारी सकाळच्या सुमारास महामार्गावरून पायी चालत होते. यावेळी भरधाव वेगाने येणाऱ्या एका मालवाहक ट्रकने त्यास पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत त्यांना मोठी दुखापत झाली असून गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी मुंबई येथे नेण्यात आले आहे. दरम्यान या घटनेचा CCTV समोर आला असून महामार्गावर एका बाजूने पायी चालत असताना आणि कोणत्याही प्रकारची वाहनांची वर्दळ महामार्गावर नसताना केवळ बेजबाबदारपणे वाहन चालवीत नकळत पाठीमागून जोरदार धडक दिल्याचे CCTVमध्ये दिसून येत आहे. या धडकेनंतर रवींद्र पाटील हे रस्त्यावर कोसळले होते. अपघात घडवून वाहन चालक तेथून फरार झाल्याचे दिसून येत आहे. महामार्गावर भालिवली भागात सेवा रस्तेच नसल्याने हा परिणाम असून येथील स्थानिक रहिवाशांना महामार्गावरून जीव मुठीत घेऊन पायी प्रवास करावा लागतो. त्यामुळे अपूर्ण सेवा रस्ते पूर्ण करण्याची मागणी करण्यात येत आहे.